नमस्कार शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण द्राक्ष बागेमध्ये आता गेल्या महिन्यामध्ये असेल किंवा 15 दिवसामध्ये असेल, जे द्राक्ष बागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला घड बघायला मिळत आहेत, याच घडांसंदर्भामध्ये या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षीचा आपण जर द्राक्ष फळ हंगाम बघितला तर बऱ्याच द्राक्ष बागांमध्ये कमी घड मिळालेले आहेत किंवा बऱ्याच द्राक्ष बागा ह्या उभ्या राहिलेल्या आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये ज्या द्राक्ष बागांमध्ये आपल्याला कमी जास्त प्रमाणामध्ये आणि वेगवेगळ्या पद्धतीचे घड बघायला मिळत आहेत, याच संदर्भामध्ये आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेमध्ये फळ छाटणी करत असताना बऱ्याच द्राक्ष बागा उभं राहण्याचे जे काही कारण आहेत ती वेगवेगळी कारणं आहेत. या व्हिडिओमध्ये आपण फक्त ज्या द्राक्ष बागांना माल निघालेला आहे आणि जो माल आलेला आहे, जो भले 20 25 10 15 25 30 35 किंवा काही द्राक्ष वेलींवरती 70-80 घडापर्यंत सुद्धा आपल्याला घड आढळून आलेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये जे काही आपल्याला माल निघाला आहे हा कशा पद्धतीनं आणि कोणत्या परिस्थितीत आपल्या बागेमध्ये बघायला मिळतोय या संदर्भामध्येच आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. किंवा अजून किंवा दुसरा जो काही विषय आहे तो म्हणजे ज्या द्राक्ष बागा फेल गेलेल्या आहेत आणि ते फेल जाण्याचे जे काही कारण आहे ते आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये बघूया. शेतकरी बांधवांनो, जर आता आपण द्राक्ष बागेमध्ये जर बघितलं तर आपल्याला 5 प्रकारचे घड हे आपल्या द्राक्ष बागेमध्ये बघायला मिळत आहेत. मग हे 5 प्रकारचे जे घड आहेत हे कोणत्या परिस्थितीमध्ये निर्माण होतात आणि त्यासाठी कोणकोणते कारण असतात हे आपण सुरुवातीला सविस्तरपणे समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओला पुढे जाऊन तुम्ही बघण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की शेतकरी बंधूंनो, येत्या द्राक्ष सीझनमध्ये ज्या ज्या ठिकाणी द्राक्ष बागांना माल आलेला आहे या माल आलेल्या बागांसाठी आम्ही द्राक्ष ग्रेप शेड्यूल म्हणून एक पुस्तक बनवलेलं आहे आणि हे पुस्तक PDF स्वरूपात तुम्हाला फक्त 260 रुपयामध्ये मिळू शकतं. त्यासाठी फक्त तुम्हाला जो काही मी स्क्रीनवरती नंबर देतोय या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे द्राक्ष ग्रेप शेड्यूल म्हणून, आणि त्यानंतर तुम्हाला 260 रुपये पे करून तुम्हाला हे PDF स्वरूपातलं शेड्यूल तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच तुम्हाला या द्राक्ष सीझनमध्ये जी काही द्राक्ष बाग सांभाळण्यासंदर्भामध्ये खूप चांगल्या पद्धतीची माहिती या बुकमध्ये आम्ही दिलेली आहे. या बुकमध्ये तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये पानदेठ परीक्षण असेल किंवा माती परीक्षण असेल आणि या माती परीक्षणामध्ये आलेले जे काही अन्नद्रव्यांच्या मात्रा असतील किंवा गुणधर्म असतील यानुसार तुमच्या बागेमध्ये कशा पद्धतीचं नियोजन करता येऊ शकतं अन्नद्रव्यांच्या बाबतीत, या बाबतीत सविस्तर माहिती दिली आहे. जर शेतकरी बांधवांनो, जर या स्वरूपामध्ये जर तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करून द्राक्ष शेड्यूल बुक जर मागणी केली तर या जो काही आता आपला द्राक्ष फळ हंगाम होतोय या फळ हंगामातलं पोंगा व्यवस्थापनातलं घड मिळवण्यासंदर्भातलं जे काही नियोजन आहे हे तुम्हाला फ्री स्वरूपामध्ये तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी बांधवांनो, आता आपण जो काही हा या व्हिडिओचा जो विषय आहे तो म्हणजे द्राक्ष बागेतील घड निर्मिती ही कशा पद्धतीने झाली आहे हे आता आपण थोडंसं डिटेलमध्ये समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, जर आपण आता द्राक्ष बागामध्ये जो काही माल आलेला आहे आणि या मालाचं जर सविस्तरपणे निरीक्षण केलं तर तुम्हाला 5 प्रकारचे घड द्राक्ष वेलीवरती दिसतील. यामध्ये सगळ्यात पहिला म्हणजे स्ट्रॉंग आणि मजबूत घड. जे घड खूप स्ट्रॉंग आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीचा त्यामध्ये मजबूतपणा आहे, अशा पद्धतीचे घड आपल्याला द्राक्ष बागेमध्ये दिसत आहेत. त्यानंतर लहान आणि लहान घड जे अतिशय लहान आहेत, म्हणजे खूप स्ट्रॉंग नाही आहेत पण लहान आहेत, पण ते जिरणार पण नाही, अशा स्वरूपातले लहान स्वरूपातले घड तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये बघायला मिळतात. तिसरा जो प्रकार म्हणजे कुमकुवत आकाराचे घड. म्हणजे बऱ्याच वेळा हे घड असे आहेत की बऱ्याच वेळा जर पाऊस झाला असेल किंवा थोडंसं बागेचा शेंडा जर वाढला तर तुम्हाला असं वाटतंय की हे घड थोडेसे बाळीवर जाण्याचे किंवा घड जिरून जाण्याची समस्या तुम्हाला ह्या घडांकून बघायला मिळते. पण हे घड शक्यतो जिरणारे नसतात, ते थोडेसे लहान घडांपेक्षा थोडेसे कुमकुवत आकाराचे असतात. त्यानंतर जो काही चौथा प्रकार तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये बघायला मिळतो तो म्हणजे गोळी घड झालेला स्वरूप. गोळी घड म्हणजे असे घड की ज्याला जर तुम्ही जीए दिला किंवा अमिनो ऍसिड दिलं, सीवीड दिलं तरी त्या घडांमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही, असे गोळी घड तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये बघायला मिळतात. त्यानंतर पाचवा आणि शेवटचा प्रकार म्हणजे बाळीवर जाणारा घड. बऱ्याच वेळा हा जो बाळीवर जाणारा घड असतो आपल्याला फेलचे असतात किंवा 14-15 दिवसाच्या आसपास द्राक्ष बागेवरती आपल्याला आढळून येत असतो. शेतकरी बांधवांनो, आता हे 5 प्रकारचे जे काही घड आहेत जे आपल्याला द्राक्ष बागेवरती दिसतात, हे कोणकोणत्या परिस्थितीत निर्माण होतात हे आता आपण सविस्तर समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, जर बागेमध्ये तुम्हाला स्ट्रॉंग आणि मजबूत घड मिळालेले असतील तर ह्या घडांचं मेन कारण म्हणजे या प्लॉटची खरड छाटणी ही मार्च महिन्यामध्ये झालेली असेल, म्हणजे ज्याला सुरुवातीचे 60, 65 किंवा 70 दिवस असतात जे घड निर्मितीसाठी एप्रिल छाटणीसाठी अतिशय महत्वाचे असतात. या परिस्थितीमध्ये या भागाचं खरड छाटणीचं व्यवस्थापन झालेलं असेल. बऱ्याच वेळा ही छाटणी योग्य वातावरणात आणि योग्य वेळेवर जर घेतलेली असेल निश्चितच या भागांमध्ये आपल्याला स्ट्रॉंग स्वरूपाचे घड मिळतात. त्याचबरोबर खरड छाटणीमध्ये काम करताना ह्या बागेला व्यवस्थित पाणी नियोजन असेल किंवा योग्य व्यवस्थित अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल यासारख्या गोष्टी प्रॉपर स्वरूपात जर झालेल्या असतील तर निश्चितच या बागेमध्ये आपल्याला स्ट्रॉंग स्वरूपातले घड द्राक्ष बागेमध्ये दिसून येतात.
त्यानंतर दुसरा जो काही घडांचा प्रकार सांगितला तो म्हणजे लहान आकाराचे घड, म्हणजे जे कुमकुवत पण नाही पण स्ट्रॉंग घडांपेक्षा थोडेसे लहान आकाराचे घड आहेत. आणि असे घड जर तुम्हाला द्राक्ष बागेवरती 30, 35 किंवा 40 आकारामध्ये 40, 45 लागवडीच्या अंतरानुसार दिसत असतील तर ह्या घडांची परिस्थिती का निर्माण झाली हे सगळ्यात लक्षात घ्या. बऱ्याच वेळा जर असे घड तुमच्या बागेत असतील तर ही बाग थोडीशी अशक्त असेल किंवा ह्या बागेवरती मागील सीझनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टनेज जर काढलेलं असेल पण त्यांची छाटणी मार्च महिन्यामध्ये झालेली असेल आणि त्यांची जे काही 60-70 दिवस आहे हे सुद्धा चांगल्या सूर्यप्रकाशामध्ये किंवा चांगल्या वातावरणामध्ये आलेले असेल तर निश्चितच या बागेमध्ये आपल्याला थोडेसे लहान आकाराचे घड बघायला मिळू शकतात. बऱ्याच वेळा जर द्राक्षाची जी वेल असेल ती अशक्त असेल त्या स्वरूपात सुद्धा असे द्राक्ष बागेमध्ये आपल्याला घड मिळतात. त्याचबरोबर बोरॉन आणि फॉस्फरस या अन्नद्रव्यांची कमतरता सुद्धा आपल्याला लहान आकाराचे घड द्राक्ष बागेमध्ये कमतरतेमुळे द्राक्ष बागेमध्ये निर्माण झालेले दिसतात. त्याचबरोबर जर ज्यावेळेस तुमची घड निर्मिती होते म्हणजे सबकेन झाल्यानंतर किंवा सबकेन फुटत असताना द्राक्ष बागेमध्ये थोडासा पाऊस झालेला असेल किंवा त्या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेत मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता असेल अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला द्राक्ष बागेमध्ये हे लहान आकाराचे घड निर्माण झालेले असतात. जर तुमच्या प्लॉटमध्ये अशा प्रकारचे घड जर दिसत असेल तर निश्चितच ह्या गोष्टींचा तुम्ही एप्रिल छाटणीशी संबंध जुळवला तर निश्चितच तुम्हाला योग्य ते उत्तर मिळू शकतं. त्यानंतर कुमकत आकाराचे किंवा एकदम बारीक लहान घड जे तुमच्या द्राक्ष बागेमध्ये दिसत असतील त्याला सुद्धा काही विशिष्ट कारण आहेत. यामध्ये सगळ्यात मेन कारण म्हणजे या बागेमध्ये खरं छाटणीमध्ये नायट्रोजनचं आणि पोटॅशचं जर व्यवस्थापन व्यवस्थित सांभाळलेलं गेलं नसेल, जर ह्या बागेमध्ये नत्र थोडंसं एप्रिल छाटणीला जास्त प्रमाणामध्ये वापरलं गेलं असेल किंवा बऱ्याच वेळा खरं छाटणी करत असताना सुरुवातीचा जो काही वेळ असते यामध्ये या परिस्थितीमध्ये द्राक्ष बाग व्यवस्थित फुटत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये बरेच शेतकरी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये नत्र हे जास्त प्रमाणामध्ये देतात, पण ज्यावेळेस नत्र देतात ते नत्र वेलीला लगेच आपल्याला लागू पडत नाही. पण जशी आपली सबकेन येते किंवा पुढला जो काही 35, 40, 45 दिवसाचा कालावधी सुरू होतो या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये आपल्याला हे गड थोडेसे ह्या नत्राचं थोडंसं चुकीचं व्यवस्थापन आपल्या प्लॉटमध्ये झालेलं दिसून येतं. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये कॅल्शियम असेल किंवा पोटॅश असेल या अन्नद्रव्यांचा एप्रिल छाटणीमध्ये जर कमी वापर झालेला असेल किंवा वेलीवरती या अन्नद्रव्यांचा थोडासा कमतरता असेल तर या परिस्थितीत सुद्धा द्राक्ष बागेवरती आपल्याला कुमकुवत आकाराचे घड आपल्याला बघायला मिळू शकतात. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये एप्रिल छाटणीमध्ये डावणी असेल, भुरी असेल, थ्रिप्स असेल यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव घड निर्मितीच्या काळामध्ये किंवा पुढील टप्प्यामध्ये जर द्राक्ष वेलीवरती झालेला असेल तर निश्चितच आपल्याला कुमकुवत आकाराचे घड द्राक्ष बागेत बघायला मिळत असतात.
त्याच्यानंतर पुढला जो प्रकार आहे तो म्हणजे गोळीघडाचा प्रकार. आता गोळीघड मी सांगितलोय, जर तुमच्या बागेमध्ये गोळीघड जर दिसत असतील, ह्या घडांवरती पोंगा अवस्थेमध्ये तुम्ही विशेष अशा खूप उपाययोजना केल्या, खूप फवारण्या घेतल्या, ह्या घडांवरती खूपसा काही बदल होणार नाही आहे, हे घड तुमच्या बागेवरती आलेच नाही, अशा पद्धतीची समजूत तुम्ही करून घेतली तर निश्चितच पोंगा व्यवस्थापन करताना किंवा द्राक्षबाग फुटत असताना जे काही फवारणीचं नियोजन करताय तुमचा खर्च थोडाफार कुठंतरी कमी होऊ शकतो. आता ही घड निर्मिती कशामुळे होत असते? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे द्राक्ष बागेमध्ये ज्यावेळेस घड निर्मिती होत असते अशा परिस्थितीमध्ये तापमान जर जास्त असले, टेम्परेचर जास्त असेल तर द्राक्ष बागेमध्ये गोळी घडांचा प्रादुर्भाव किंवा गोळी घड निर्मिती आपल्या बागेमध्ये होत असते. त्याचबरोबर झिंक आणि बोरान या अन्नद्रव्यांची कमतरता सुद्धा तुमच्या द्राक्ष बागेमध्ये खरड छाटणीतली गोळी घडाची निर्मिती करत असते. ही गोष्ट तुम्ही समजून घ्यायला हवी. त्याचबरोबर मध्ये ज्यावेळेस तुमची घड निर्मिती होत असते, या घड निर्मितीच्या काळात द्राक्षवेलीला जर पाण्याचा ताण पडलेला असेल किंवा द्राक्षवेलीवरती काही स्वरूपामध्ये जे काही वेगवेगळे ताणाचे प्रकार आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये द्राक्षवेलीवरती ताण आलेला असेल तर ह्या परिस्थितीमध्ये सुद्धा तुमच्या द्राक्षबागेमध्ये गोळीघडांची निर्मिती होऊ शकते. त्याचबरोबर मध्ये एप्रिल छाटणीमध्ये जे काही हार्मोन्स असतात, ज्यामध्ये ऑक्झिन असेल, सायटोकायनिन असेल, जिब्रेलिन्स असेल, हे जे काही हार्मोन्स आहेत यांच्यामध्ये असंतुलन असलं किंवा एखादा हार्मोन्स थोडासा जास्त झाला, एखादा कमी झाला तरी द्राक्षबागेमध्ये गोळीघडांची निर्मिती होत असते. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला हवी. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर शेवटचा जो प्रकार पडतो तो म्हणजे बाळीवर जाणारे घड. बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये बाळीवर जाणाऱ्या घडा जे असतात, म्हणजे ज्याला आपण जिरणारे घड म्हणतो, बऱ्याच वेळा पोंगा अवस्थेमध्ये सायटोकायनिन लेवल आणि जिब्रेलिन्स लेवल जर व्यवस्थित सांभाळली गेली नाही आणि काही कारणाने तुमची घड निर्मिती जर अशक्त स्वरूपात झालेली असेल तर अशा परिस्थितीमध्ये पोंगा अवस्थेमध्ये घड आपल्याला बाळीवर गेलेले दिसत असतात. आता त्यामुळे वाढीच्या काळाच्या टप्प्यामध्ये द्राक्ष बागेमध्ये जिब्रेलिन्स लेवल बऱ्याच वेळा द्राक्ष बाग फुटण्यासाठी नत्रयुक्त खतांचा वापर होतो. या परिस्थितीमध्ये तुम्ही 13-0-45, कॅल्शियम नायट्रेट, युरिया, अमोनिया 24-24 यासारख्या खतांचा वापर जर केलेला असेल किंवा इतरही नत्रयुक्त खतांचे आता बऱ्याच नवीन ग्रेड आलेले आहेत यांचा वापर जर द्राक्ष बागेमध्ये जर केलेला असेल आणि जर द्राक्ष बागेमध्ये घड निर्मिती अशक्त स्वरूपात असेल तर निश्चितच तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये घड थोडेसे पोंगा अवस्थेमध्ये बाळीवर जाताना दिसतात. त्याचबरोबर मध्ये ज्यावेळेस तुमची घड निर्मिती होत असते, घड निर्मिती म्हणजे खरड छाटणीमध्ये घड निर्मिती होत असते आणि हा डोळा पक्व होत चालतो. जर हा पक्व होत जाणारा डोळा जर सक्रिय स्वरूपात नसला किंवा त्याला त्यामध्ये थोडंसं पाण्याचं नियोजन असेल किंवा नत्राचं नियोजन असेल जर चुकलं तर निश्चितच त्या जी काही घड निर्मिती होत असते यामध्ये अर्धवट घड निर्मिती होते आणि हे घड फळ छाटणीमध्ये पोंगा अवस्थेत आपल्याला बाळीवर गेलेले दिसतात. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये खरं छाटणीमध्ये सायटोकायनिन, ऑक्झिन यांच्यामध्ये थोडासा असंतुलन निर्माण झालं तरी सुद्धा द्राक्ष बागेमध्ये घड झिरण्याचं प्रमाण तुम्हाला फळ छाटणीमध्ये दिसू शकतं. शेतकरी बांधवांनो, मग यावरून जे काही 5 प्रकारचे घड मी तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये सांगितले हे तुमच्या बागेमध्ये कशा पद्धतीने आहेत आणि त्यासाठी जे काही वेगवेगळे कारणं खरीद छाटणीमध्ये झालेत त्याचा जर तुम्ही व्यवस्थित मागोवा घेतला तर निश्चितच तुम्हाला ह्या 2025च्या फळ छाटणीमधील घड निर्मितीचे गणित आपल्याला व्यवस्थित मांडता येऊ शकतात. शेतकरी बांधवांनो, आता हे 5 प्रकारचे घड आपल्याला द्राक्ष बागेमध्ये आता दिसत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या द्राक्ष बागेत कशा प्रकारचे घड आहेत त्यानुसार जर पोंगा अवस्थेतील तुम्ही फवारणीचं जर नियोजन केलं निश्चितच तुम्हाला वेलीवरती 20, 25, 30 अशा पद्धतीचे घड मिळवण्यासाठी नक्कीच मदत होऊ शकते. आता घड जिरण्यासंदर्भामध्ये जे काही 3-4 वेग प्रकारचे जे आपल्या बागेमध्ये औषध आहेत, ज्यामध्ये अँटीजिब्रेलिन्स बुरशीनाशक आहेत, ज्यामध्ये टिल्ट असेल, वेस्पा असेल किंवा काही शेतकरी कल्टरचा वापर करतात. कल्टरचा वापर मी तुम्हाला रेकमेंड करणार नाही, पण टिल्ट, वेस्पा, कल्टर यांचा वापर अँटीजिब्रेलिन्स म्हणून आपण करत असतो. त्यानंतर सायटोकायनिन संजीवक आहेत, ज्यामध्ये CPP असेल, लिवोसिन असेल, 6BA असेल, यांचा वापर आपण द्राक्ष बागेत घड जिरण्यामध्ये करत असतो. त्याच्यानंतर पुढला प्रकार आहे amino acid product. Amino acid base असलेले जे काही वेगवेगळे प्रकारचे प्रॉडक्ट आहेत, हे प्रॉडक्ट रेकमेंड बरेच वेळा आपण करत असतो किंवा त्याच्या फवारण्या आपण करत असतो. त्यानंतर शेवटचा जो प्रकार पडतो तो म्हणजे अन्नद्रव्य असलेले प्रॉडक्ट, ज्यामध्ये मग तुमचं बड बिल्डर असेल, ज्यामध्ये नंतर मग तुमचं बड बिल्डर असेल, पोटॅशियम शोनाइट असेल, PDH असेल, बोरॉन असेल किंवा कॅल्शियमयुक्त काही प्रोडक्ट असतील, यांचा वापर आपण घड जिरण्यासंदर्भामध्ये करत असतो. त्यानंतर पुढला जो प्रकार पडतो तो म्हणजे स्टेरॉइडमध्ये. स्टेरॉइडमध्ये मग कोणतं येतं, तुमचं प्रोसेल येत असेल किंवा डायमोर येत असेल किंवा सुपरशक्ती कंबाईन असेल, यांचा वापर आपण करतो. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही पोंगा व्यवस्थापन करत असाल तर सुरुवातीला द्राक्ष बागेचा ज्यावेळेस जी काही फुटत असते, ज्यावेळेस तुमचा हिरवा कापसाळलेला डोळा असतो, या परिस्थितीमध्ये जर तुम्ही CPPचा वापर केला तर द्राक्ष बागेमध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये सायटोकायनिन लेवल थोडीशी वाढवून घ्या. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी अँटीजिब्रेलिन्स बुरशीनाशकाची फवारणी घ्या, ज्यामध्ये टिल्ट असेल, वेस्पा असेल यांची फवारणी घ्या. म्हणजे पहिल्या दिवशी सायटोकायनिन लेवल वाढवली आणि दुसऱ्या दिवशी हे जे काही बुरशीनाशक असल्यानंतर पोंग्यातली जिब्रेलिन्स लेवल जर डाऊन घेतली, जर तिसऱ्या दिवशी तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये कुठं तरी घड दिसायला सुरुवात होते. जर तुमच्या बागेमध्ये स्ट्रॉंग घड असेल तर एक नॉमिनल अमिनो ॲसिडचा स्प्रे द्या, ज्यामध्ये मी लॅविश असेल किंवा राजरत्न हे दोन प्रॉडक्ट रेकमेंड करतो. खूप चांगल्या पद्धतीचे रिपोर्ट तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये याचे बघायला मिळू शकतील. त्यानंतर तुम्ही घड तुमचे कमकुवत असतील, म्हणजे थोडेसे म्हणजे तुमचे घड थोडे कमकुवत आकाराचे, म्हणजे खूप मध्यम पण नाही कमकुवत नाही, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही अन्नद्रव्ययुक्त एखाद्या प्रॉडक्टचा वापर करायला पाहिजे, ज्यामध्ये पोटॅशियम शोनाईट असेल, PDH असेल, यासारख्याचा वापर करायला पाहिजे. PDH बरोबर तुम्ही ह्या स्टेजला 6BAचा जरी वापर केला तरी त्याचे तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. जर घड तुमचे एकदम कमकुवत असतील तर अशा परिस्थितीमध्ये पोटॅशियम शोनाईट, बोरान, त्याबरोबर प्रोसेल असेल किंवा डायमोर असेल याचाही वापर तुम्ही जर केला, निश्चित तुम्हाला दुसऱ्या दिवशी थोडासा हा घड स्ट्रॉंग झालेला तुम्हाला दिसून येऊ शकतो. त्यानंतर बऱ्याच वेळा पुढे जर तुमचे मध्यम आकाराचा घड असेल द्राक्ष बागेमध्ये, अशा परिस्थितीमध्ये 11व्या 12व्या दिवशी तुम्ही अमिनो ॲसिड बेस प्रॉडक्ट किंवा अन्नद्रव्य असलेल्या प्रॉडक्टचा जर वापर केला, निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. जर तुमच्या द्राक्ष बागेमध्ये घड जिरणाऱ्या किंवा बाळीवर जाण्याचा प्रकार असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपण एक हिरवा डोळा असलेला ह्या कंडिशनमध्ये CPBची फवारणी घेतली, त्या परिस्थितीत तुम्ही 12व्या किंवा 13व्या दिवशी तुम्ही CPBची फवारणी परत दुसऱ्यांदा घेऊ शकता. त्यामुळे थोडीशी सायटोकायनिन लेवल वाढून जिब्रेलिन्स लेवल थोडीशी कमी राहण्यामध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये जे काही येणारे घड आहेत या संदर्भात मी तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर पोंगावस्थेतील घड जिरण्यासंदर्भातल्या फवारण्यांचं पण नियोजन थोडंसं समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि जर तुम्ही इंटरेस्टेड असाल आमच्या द्राक्ष शेड्यूल बुकसाठी 260 रुपये किंमत आहे फक्त याची. आम्हाला जे काही दिलेल्या नंबरवरती याला द्राक्ष शेड्यूल बुक म्हणून आम्हाला नक्की मेसेज करा, ते तुम्हाला शेड्यूल बुक तुमच्या मोबाईलवरती PDF मार्फत देण्याचा माझा प्रयत्न राहील. आणि सुरुवातीचे जे काही आमचे शेतकरी असतील त्यांना पोंगा व्यवस्थापनातलं जे काही फवारणीचं नियोजन आहे या संदर्भात एक PDF मोफत देण्याचा सुद्धा प्रयत्न राहील. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. अशा द्राक्ष शेतीविषयी वेगवेगळ्या व्हिडिओ विषयांसह वेगवेगळे व्हिडिओ देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करेल. आणि तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.